आता याच्याबरोबरच मुळशीमध्ये झाला गुन्हेगारीचा अशा पद्धतीने वाढ झाली, परंतु पुण्यामध्ये त्याचे रिफ्लेक्शन लगेच लागूनच असल्यामुळे स्वाभाविकपणे दिसायला लागले. तर आपण आता पाहिलं असेल की शरद मोहोळचा दिवसा ढवळ्या खून करण्यात आला. आता सगळ्याकडे चर्चा आहे की शरद मोहोळचा उदय कसा झाला वगैरे. तुम्ही खूप पुण्यामध्ये प्रदीर्घ काळ अशी सेवा केली, तुमच्या दृष्टीने त्याचा उगम कसा झाला, तुम्ही त्याला पाहिले कसा कसा वाढलाय तो, कसा त्याचे एकंदरीत त्याची कारकीर्द राहिली?
खरं तर सुदैवाने माझ्या नोकरीच्या काळामध्ये मला की अगदी करीमलालापासून, हाजी मस्तानपासून, दाऊद कसा उदयाला आला, छोटा राजन कसा उदयाला, अरुण गवळी कसा उदयाला, हे संपूर्ण वीस वर्ष मुंबईत काम केल्यामुळे असेल किंवा त्या ठिकाणी क्राईम ब्रँच असेल, बाकीच्या ब्रँचेस पोलीस स्टेशनला काम करताना तिथं ते बघितलं होतं. पुण्यात मी आल्यानंतर जवळजवळ चौदा वर्ष पुण्यात काम केलं आणि त्यातले चार वर्ष एटीएसला सोडून बाकी दहा वर्ष पुन्हा सिटीमध्येच काम केलं. की शरद मोहोळ आपण म्हणतो की दिवसा ढवळ्या, तुम्ही आता दोनदा तो शब्द वापरला, दिवसा ढवळ्या त्याचा मर्डर झाला. की नॉर्मली तुम्ही कुठल्याही गँगस्टरचा मर्डर काढा, गँगस्टरचा म्होरक्या असेल किंवा गँगवॉर मधलं कुठलाही जर कुठलाही मर्डर तुम्ही बघितला की त्या ठिकाणी त्यांच्यावरती अटॅक जर झालेला असेल तो नक्की हा दिवसात झालेला. नॉर्मली ह्या लोकांची टेंडन्सी मी तुम्हाला सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की हे लोक सहसा व्यसनी नसतात. जे गँगस्टर्स असतात ते व्यसनी नसतात, त्यांचे मेंबर्स व्यसनी असतील पण गँगस्टर व्यसनी नसतात. कुठेही ते रात्री डान्स बारमध्ये जायचंय, पबमध्ये जायचंय म्हणून जात नाहीत, दारू पित नाहीत, कुठं त्यांना बाकीचा शौक नसतो म्हणून रात्रीचे हिंडत असतात. ह्यांना रात्रीचे मॅक्झिमम हे लोक घरामध्येच असतात. एक तर हे बाकी व्यसन नसल्यामुळे असेल म्हणा, किंवा दुसरी गोष्ट की त्यांना स्वतःला भीती वाटत असेल त्याच्यामुळे रात्रीचे फिरणं ते टाळतात. ह्यांचे सगळ्यांचे संदीप मोहोळ, आता शरद मोहोळच्या अगोदर संदीप मोहोळ, त्याचा जो बॉस होता तो संदीप मोहोळ होता. त्याचा उदय कसा झाला की अगोदर तो संदीप मोहोळ बरोबर काम करत होता. काम करताना पण असा काही जास्त खूप मोठा होता वगैरे असं नाहीये, पण संदीप मोहोळनी ज्यावेळेस हे पुण्यातील आणि पर्टिक्युलर पुणे जिल्ह्यातली म्हणू आपण, फक्त पुण्यातीलच नव्हतं, ज्यावेळेस त्यांनी कंट्रोलिंग करायला सुरुवात केली त्यावेळेस ते माफिया स्टाईल कंट्रोलिंग करायला सुरुवात केली. की गँग चालवताना त्यांनी सिस्टमॅटिक, जसं तुम्ही एखादी इंडस्ट्री चालवता, एखादी कंपनी चालवता, त्या पद्धतीने त्यांनी हळूहळू वाळी वाळू लिलाव असतील, मग त्याच्यामध्ये वाळू माफिया झाले, त्यानंतर बाकीचे काही इलिगल धंदे चालत असतील, दारूचे धंदे असतील, हॉटेल्स असतील, त्या ठिकाणी काही तुमचे मटक्याचे अड्डे असतील, लॉटरीचे त्या ठिकाणी हे असतील, अशा सगळ्यांमध्ये त्यांनी एक वेगवेगळ्या गँग त्या ठिकाणी ज्या कार्यरत होत्या की समजा आता वानोडीला एक गँग असेल, कोथरूडला एक गँग आहे, शुक्रवार पेठमध्ये एखादी गँग आहे, तर अशा गँगच्या मेंबर्स लोकांना सगळ्यांना बोलून त्यांनी आपलंसं केलं.
आपलंसं कसं केलं तर तुझ्या इथं चालतं चालतं ते व्यवस्थित चालू ठेव, तू आमच्याशी कनेक्ट राहा, त्याच्या बदल्यात आम्ही तुला अजून पैसे देऊ, तुला जे मिळतात त्याला आम्ही कुठं सोयीत करूया, पण तू आमच्याशी कनेक्ट.
हं. हं. ओके.
असं करत करत त्यांनी या ज्या छोट्या छोट्या ज्या गँग्स होत्या त्या त्या भागातील त्या गँग सगळ्या स्वतःच्या अंडरमध्ये आणल्या आणि स्वतःच्या अंडरमध्ये आणल्यानंतर तेवढाच तो रॉबिनहुड स्टाईल काम करत होता की पैसे देणं असेल, वाटणं असेल किंवा कुणाच्या घरी एखाद्या गँग आपल्या त्या गँग मेंबरच्या घरी कुठला काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करणं असेल किंवा गँग मेंबरला काही कुणाकडनं भीती असेल तर त्याच्यासाठी त्या ठिकाणी जाऊन मग त्या ठिकाणी आपल्या पद्धतीने काम करणं असेल, अशा पद्धतीने थोडी ते संघटित आपण जी गुन्हेगारी म्हणतो ती संदीप मोहोळनी चालू.
हं. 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 हं, हं.
संदीप मोहोळनी ज्यावेळेस चालू केली तेव्हा शरद मोहोळ त्याचा एक भावकीतला आणि दुसरा की संदीप मोहोळ संदीप मोहोळला शरद मोहोळ हा खूप मान मानायचा.
बरं.
आणि नंतर पण संदीप मोहोळचा मर्डर झाल्यानंतर त्याचं म्हणजे तो त्यावेळेस आम्हाला इंट्रोगेशन करताना बोलताना सुद्धा बोललेला होता बऱ्याच वेळा की माझ्या आयुष्यातलं एक स्मित आहे की संदीप मोहोळने मोहोळवर ज्यांनी अटॅक केला त्यांच्यावरती मला त्यांच्या बाबतीत मला बदला घ्यायचा.
अच्छा.
अशा पद्धतीने त्याचं होतं. पण तो एक पिरियड असतो, कसं असतं की जसं काळ जातो, आपल्या घरात सुद्धा कोणी मयत झालं तर पहिल्या दिवशी जास्त वाईट वाटतं, एक महिन्याने कमी वाटायला सुरुवात होती, एक वर्षांनी जसा पिरियड जातो तसं ते गँगवारची सुद्धा दुश्मनी थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होत जाते.
हं. हं. बरं.
मग ज्यावेळेस संदीप मोहोळचा मर्डर झाल्यानंतर मग सगळी सूत्र जे ऑटोमॅटिक जे आहेत ती शरद मोहोळकडे आली.
हं. तर ती कशी आली?
कशी आली म्हणजे तो त्यांचा मेंबरच होता की त्याचीच त्या आता समजा की माझ्याबरोबर कोणी माझा एखादा ज्युनियर ऑफिसर किंवा मी माझ्या सिनियरच्या बरोबर काम करत होतो, मी बघत होतो ते कसं काम करतात, त्यांच्या पद्धतीने मी काम करायला सुरुवात करतो, ते जसं लोकांना जवळ करतात तसं मी जवळ करायला सुरुवात करतो, त्यांच्याकडनं काम कसं करून घ्यायचं आहे ते मी शिकतो त्याच्याकडनं.
हं. अच्छा. अच्छा. सोबत राहिल्यामुळं.
असं करत सोबत राहिल्यामुळे की त्याला बऱ्याच प्रॅक्टिस संदीप मोहोळच्या त्याच्याकडे स्वतःकडे आलेल्या होत्या. मग त्याच काळामध्ये त्यांनी की जो संदीप मोहोळचा मर्डर झाल्यानंतर एक बदल्याच्या केसमध्ये म्हणून त्यांनी मर्डर केला, एक मारणे गँगचाच एका मर्डर केला आणि त्यानंतर मग तो जेलमध्ये गेला.
हं. बरोबर. हं.
त्या जेलमध्ये गेल्यानंतर जवळजवळ तो जेलमध्ये जन्मठेपेची शिक्षा लागली, त्याला कन्व्हिक्शन आलं त्या केसमध्ये.
हं.
जन्म त्या ठिकाणी कन्व्हिक्शनमध्ये असतानाच मग तो जेलमध्ये ज्यावेळेस येरवडा जेलला होता, ते आपल्याला सगळी हिस्ट्री येरवडा जेलची माहिती आहे.
हं.
ऑटोमॅटिक त्यांच्याकडे मुलं येत गेली. दुसरं कसं आहे की सगळेच गँग लीडर होऊ शकत नाही, मेंबर्स खूप असतात, परंतु लीडर होणं की ज्याच्यात ह्या सगळ्या क्वालिटीज असतील तो ते लीडर होऊ शकतो.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर.
आणि मग बाकी मेंबरला जर लीडर कोण दिसलं, लिडरशिप कुणामध्ये आहे, तो त्या पद्धतीने हँडल करायला लागला, त्यांना जसं पाहिजे तसं सगळं व्हायला लागलं, ऑटोमॅटिक ते त्याच्या अंडरमध्ये काम करायला सुरुवात करतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
असं करून मग जी मुलं त्या संदीप मोहोळची जी मुलं होती त्यातली काही निघून गेले, काहींनी गुन्हेगारी क्षेत्र सोडलं, ते आपापल्या कामाला लागले, त्यांना समजलं की यातनं आपल्याला काय फायदा नाहीये किंवा पुढचं आयुष्य काही नाही याच्यामध्ये.
हं. हं.
मग जे राहिले किंवा ते राहिलेले त्याच्याबरोबर आले.
हं.
आणि याच्या व्यतिरिक्त जे नवीन गँग ज्यांना आवड असती म्हणतो आपण किंवा अनायसेच ओढले जातात त्याच्याकडे, जसं आता आपण सांगितलं आदर्श म्हणून त्याच्याकडे बघायला सुरुवात करणारे लोक त्याला जॉईन झाले.
हं.
असे करून त्याच्याकडे जास्त प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणावर ते त्याची मेंबरशिप वाढत गेली.